अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला फार महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील आणि शुक्ल पक्षातील एकादशीला भगवान विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. महाराष्ट्रात पायी निघणाऱ्या वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व अधिकच वाढले जाते. हा वारकरी संप्रदायामध्ये सर्वात मोठा उत्सव मानला जातो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी हिला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी या नावाने ओळखले जाते. ही एकादशी सतरा जुलैला बुधवारी असणार आहे. भगवान विष्णूंचा अवतार म्हणून विठ्ठलाला ओळखले जाते. या दिवसापासून भगवान विष्णूंची निद्रावस्था सुरू होते. त्यामुळे विठ्ठल भक्त पंढरपुरात जाऊन विठू माऊलीचा आशीर्वाद घेतात. आषाढी एकादशी च्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. या काळात तुम्ही तुम्ही धार्मिक कार्याबरोबर अनेक सेवा कार्य व उपाय केल्यामुळे तुम्हाला त्याचे लाभ मिळू शकतात. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये सतरा जुलै दोन हजार चोवीस वार बुधवारी आलेल्या आषाढी एकादशी दिवशी तुम्हाला फक्त ह्या एका झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या घरातील दुःख दारिद्र्य नष्ट होऊन तुमची कठीणातली कठीण इच्छापूर्ती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. तर या झाडांविषयीची संपूर्ण माहिती बघायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर जर नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा. त्यामुळे जेणेकरून मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू संस्कृतीमध्ये अनेक पौराणिक गोष्टींना महत्त्व दिले गेलेले आहे. तसेच अनेक अनेक झाडे देखील शुभ मानली जातात. अनेक झाडांना महत्त्व दिले गेलेले आहे. अशा अनेक वृक्षांना मान्यता देण्यात आलेली आहे की जी जीवनातील संकटे दूर करतात. विशेष म्हणजे अशा झाडांची लोक पूजा करतात आणि या झाडांचा उपयोग घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी देखील केला जातो. काही झाडांमध्ये तर दैवी आणि चमत्कारिक शक्ती असते. त्यामुळे या झाडांचीही पूजा केल्यास तुमचे बिघडलेले काम किंवा रखडलेले काम हे पूर्ण होऊ शकते. आणि आषाढी एकादशी दिवशी अशा काही झाडांना स्पर्श केल्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होऊ शकते. आणि अशाच काही दैवी आणि चमत्कारिक झाडांचं पूजन तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचं आहे.
त्याच्यात सगळ्यात पहिलं झाड जर तुम्ही म्हणू शकता ते म्हणजे तुळशीचं झाड. तुळशीचं रोप जवळपास प्रत्येक घरामध्ये असतं आणि हे तुळशीचं रोप हे अत्यंत पवित्र मानलं जातं आणि या तुळशीच्या रोपामध्ये साक्षात लक्ष्मी मातेचा वास असतो आणि तुळशीचं रोप हे भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला स्पर्श करता येत नाही, कारण तुळशीचं भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत असतं. तर अशा वेळी तुम्ही तुळशीला स्पर्श कसा करणार? तर पहा, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीला स्पर्श करायचा नाही, तुळशीला जल अर्पण करायचं नाही, दुरूनच तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं तुळशीला वाहून घ्यायची आहे, तसेच धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. आणि ज्या कुंडीमध्ये किंवा वृंदावनामध्ये तुम्ही तुळस लावलेली आहे त्या कुंडीवरती किंवा वृंदावनावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो उजवा हात आहे तो तुळशीच्या कुंडीवरती किंवा तुळशी वृंदावनावरती ठेवून तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुळशी मातेकडे प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ अशी प्रार्थना केल्याने किंवा आषाढी एकादशी दिवशी तुळशीचे असे पूजन केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, कारण तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय मानली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या विठ्ठलाची पूजा केली जाते आणि विठ्ठलाला देखील तुळस अतिशय प्रिय आहे. म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशी वृंदावनाला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर आषाढी एकादशीच्या दिवशी दुसऱ्या अशा एका शुभ झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे, ते म्हणजे केळीचे झाड. हिंदू संस्कृतीमध्ये हे झाड अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि या झाडाला भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. असे म्हणतात की तुमचे बिघडलेले काम किंवा रखडलेले काम या झाडाच्या पूजेने पूर्ण होते आणि आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा या झाडाच्या पूजनाला अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. तर या झाडाची तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी पूजा करायची आहे. या झाडाच्या बुंध्याला तुम्हाला शुद्ध जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर दूध अर्पण करायचं आहे, त्याच्यानंतर त्याची षडोपचार पूजा करायची आणि तुम्हाला शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा घालायच्या आणि या प्रदक्षिणा घालत असताना ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला त्या झाडासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा उजवा हात केळीच्या झाडावर ठेवून तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. केळीच्या झाडामध्ये साक्षात श्रीहरी भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे या झाडाला स्पर्श केल्यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात.
आणि भगवान श्री हरी विष्णूंचे आशीर्वाद तुम्हाला लाभतात. त्यानंतर तिसरं जे झाड आहे जे अतिशय शुभ मानलं जातं ते म्हणजे पिंपळाचं झाड. हिंदू परंपरेनुसार पिंपळाचे झाड पवित्र आणि पूजनीय मानले जाते. हे झाड हनुमान आणि शनिदेवाच्या मंदिराच्या शेजारी दिसते. असे मानले जाते की तुमच्या जीवनात काही अडचणी असतील तर रोज पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, त्यामुळे तुमच्या जीवनातील अडचणी दूर होतात. पितृदोष दूर करण्यासाठी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. शनिदेव जर अशुभ आशीर्वाद देत असतील तर रोज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा असे म्हटले जाते. यासोबतच पिंपळाच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचा एकसाथ सहवास आहे. त्यामुळेच पिंपळाच्या झाडाच्या पूजनाला एकादशीच्या दिवशी अतिशय महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या जवळ असलेल्या पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्या पूजे करण्यासाठी तुम्हाला घरून जाताना एका ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, साखर आणि पाण्याने भरलेला तांब्या घेऊन जायचा आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला तांब्यामध्ये थोडीशी साखर टाकून ते जल पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण करत असताना तुम्हाला ओम नमो वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला षडोपचारे पूजा करायची आहे. म्हणजेच हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहे. धूप दीप तसेच अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो तुम्ही घरून जाताना नेलेला आहे तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. षडोपचारे पूजा झाल्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अकरा किंवा एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर तुमचा उजवा हात पिंपळाच्या झाडावर ठेवून तुमच्या इच्छा मनोकामनापूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाकडे प्रार्थना करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित सहवास असतो. त्यामुळे या दिवशी तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला अगदी सहजपणे मिळू शकतं. एवढा हा प्रभावी उपाय आहे जो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे तुम्हाला पितृदोषापासून तसेच शनिदोषापासून व तुमच्या काही आर्थिक समस्या यापासून मुक्तता मिळते. म्हणूनच तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची षडोपचारे पूजा करून तुमच्या मनातील इच्छा पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुम्हाला याच्यानंतर एका महत्त्वाच्या झाडाची या चातुर्मासामध्ये पूजा करायची आहे. या झाडाला तुम्ही रोज स्पर्श केला तरीही चालेल, कारण चातुर्मासाच्या या चार महिन्याच्या काळामध्ये भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात.
आणि या काळामध्ये सृष्टीचा संपूर्ण भार जो आहे तो भगवान श्री शंकर यांच्याकडे जातो. त्यामुळे चातुर्मासाच्या या काळामध्ये या झाडाला अतिशय महत्त्व आहे आणि ते झाड म्हणजे बेलाचे झाड. हे बेलाचे झाड देखील अतिशय शुभ मानले जाते, कारण बेलाचे झाड हे श्री शंकरांना अतिशय प्रिय आहे. बेलाच्या झाडाची पाने आपण भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी वापरतो. रोज जर आपण पूजा करताना भगवान शंकरांच्या पिंडीवरती बेलाची पानं अर्पण केली तर आपल्या आयुष्यामधील संकट दूर होतात. असं मानलं जातं की बेलाच्या झाडाची तीन पाने ही भगवान शंकरांच्या तीन डोळ्यांचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी बेलाच्या झाडाचं तुम्हाला पूजन करायचं आहे आणि या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाचं पूजन करण्यासाठी तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, तसेच दूध घ्यायचं आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती घ्यायची आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला त्या झाडाची षडोपचारे पूजा करायची आहे आणि या झाडाची पूजा झाल्यानंतर त्यांना अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. असं केल्याने भगवान श्रीहरी विष्णू प्रसन्न होतात, कारण हा चातुर्मास जो आहे तो शिवशंकरांना समर्पित आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा उजवा हात जो आहे तो बेलाच्या झाडावरती ठेवायचा आहे आणि तुमच्या इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर शक्य झालं तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये बेलाचं रोप देखील लावू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटचं झाड आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडामध्ये देखील भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना हे झाड अतिशय प्रिय आहे. प्रत्येक महिन्याच्या तिथीला येणाऱ्या एकादशीला, महिन्याला येणाऱ्या प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा करणेही तितकेच महत्त्वाचे मानले जाते. आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते, तसेच घरामध्ये प्र प्रत्येक व्यक्तीला संकटातून आराम मिळतो. तसेच घरामध्ये आवळ्याचं झाड लावणे अतिशय शुभ मानले जाते. हे झाड ज्या घरामध्ये आहे तिथे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि आवळ्या या झाडाला वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. या झाडाच्या पूजनाने घरामध्ये धनधान्य आणि धनाची वाढ होते. तुम्हाला एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाचं पूजन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आवळ्याच्या झाडाच्या इथे जाऊन क पाणी व्हायचं आहे पहिल्यांदा, त्याच्यानंतर कच्चं दूध अर्पण करायचं आहे. अक्षदा, हळदी कुंकू, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुमचा उजवा हात झाडावर ठेवून तुमच्या मनातील इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. असं केल्याने भगवान विष्णूंचा तुमच्यावर सदैव कृपादृष्टी राहील आणि त्यांचे आशीर्वाद राहतील. तर तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली ते मला नक्की जरूर कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा हा आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांशी, कुटुंबाशी शेअर करा, त्यामुळे याच्यामध्ये दिलेली माहिती त्यांच्यापर्यंत देखील पोचू शकेल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि उद्या भेटूया एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन. सर्वांना श्री स्वामी समर्थ.